खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
कवठेसार येथे 1335 जनावरांना जंतनाशक गोळ्या वाटप. जंतनाशकामुळे दुग्ध उत्पादनात वाढ-डॉ. रावसाहेब साळुंखे. महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागाच्या राज्यस्तरीय पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी 2 दानोळी अंतर्गत पशुसंवर्धन पंधरवडा 2024 या कार्यक्रमाअंतर्गत 1335 जनावरांना जंतनाशक गोळ्या वाटप करण्यात आल्या. अध्यक्षस्थानी सरपंच पोपट भोकरे हे होते.
यावेळी पशुपालकांना मार्गदर्शन करताना डॉक्टर रावसाहेब साळुंखे म्हणाले, जंतनाशकामुळे वासरांची योग्य प्रकारे वाढ होते, तसेच त्वचा तजेलदार राहते व पोटसुटीसारखे आजार यापासून मुक्ती मिळते. मोठ्या जनावरांमध्ये चाऱ्याचे योग्य प्रकारे पचन होऊन शरीर चांगले राहते व दुग्ध उत्पादनात वाढ होते, तसेच गर्भधारणेस मदत होते. यावेळी मदतनीस नामदेव कांबळे, डॉक्टर अजित नांदरेकर, संदीप मोरे, डॉक्टर सुनील किनीकर, डॉक्टर प्रतीक पाटील, शरद कृषी महाविद्यालयाच्या कृषी कन्या शीतल ठिकणे, ऋतुजा चौगले, राजनंदिनी हिरुगडे, उत्कर्षा पाटील, सानिका पाटील, वैष्णवी संगपाळ आदींनी कार्यक्रमाचं संयोजन केलं. यावेळी कार्यक्रमाला बशीर फकीर, बाबासाहेब मगदूम, दादूनशा फकीर, RD Patil आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी पशुपालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संदीप नांद्रेकर, कवठेसार.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.